संसदेच्या हिवाळी अधिवेशनात विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे दोन्ही सदनांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. दुसऱ्या आठवड्याचा पहिला दिवसही कामकाजाअभावी वाया. विरोधकांचं वर्तन जनतेचा अनादर करणारं असल्याची राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांची प्रतिक्रिया. संसदेच्या कामकाजाचा पेच सोडवण्यासाठी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी घेतली सर्वपक्षीय नेत्यांची बैठक. उद्यापासून कामकाज सुरळीत चालणार असल्याचा सहभागी नेत्यांचा निर्वाळा. राज्यात सत्ता स्थापनेसाठी घडामोडींना वेग, या दृष्टीनं महायुतीतील घटक पक्षांच्या अंतर्गत बैठका तसंच भेटीगाठी सुरू. भाजपा विधिमंडळ पक्षाच्या बैठकीकडे लक्ष. राज्यात भाजपा विधिमंडळ नेता निवड प्रक्रियेचे केंद्रीय निरीक्षक म्हणून गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी आणि केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांची नेमणूक. उपमुख्यमंत्री पदावर दावा नाही, शिवसेना नेते श्रीकांत शिंदे यांचं स्पष्टीकरण. संधी असतानाही केंद्रात मंत्रिपद नाकारल्याचा दावा. भविष्यातील आव्हानांचा सामना करण्यासाठी देशातील युवा शक्तीला सक्षम बनवल्याचा केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांचं नवी दिल्लीत प्रतिपादन. बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात देशभरातून उठवला जात आहे आवाज, ठिकठिकाणी निदर्शनं. आणि पुरुषांच्या कनिष्ठ हॉकी आशियाई स्पर्धेत भारतानं कोरियावर विजय मिळवत गाठली उपांत्य फेरी. उद्या उपांत्य फेरीत भारत आणि मलेशिया आमने सामने.